आकाशवाणी. स्वाती महाळंक आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ॲक्सिओम फोर मोहिमेद्वारे शुभांशु शुक्ला यांच्या रूपानं पहिला भारतीय अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात दाखल. शांघाय सहकार्य संघटनेच्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार. मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून सुरू. आणि भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेला पुरीमध्ये उत्साहात सुरुवात. आता सविस्तर बातम्या. ॲक्सिओम फोर या मोहिमेअंतर्गत भारतीय वायुदलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीरांना घेऊन निघालेलं स्पेसएक्स ड्रॅगन हे अंतराळयान काल दुपारी चार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोचलं. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय ठरले आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राकेश शर्मा अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरले होते. त्यांच्यानंतर एक्केचाळीस वर्षांनी भारतीय अंतराळवीर अंतराळामध्ये पोहोचला आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारा पहिला भारतीय अंतराळवीर होण्याचा बहुमानही शुभांशु शुक्ला यांना मिळाला आहे. या ऐतिहासिक मोहिमेत भारताबरोबरच अमेरिका, पोलंड आणि हंगेरीचे अंतराळवीर चौदा दिवस अंतराळ स्थानकात राहून गुरुत्वाकर्षण, किरणोत्सार, अवकाशातील बीजारोपण यासंदर्भातली विविध प्रयोग करणार आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर यशस्वीरित्या डॉकिंग केल्याबद्दल केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी शुभांशु शुक्ला आणि ॲक्सिओम फोर मिशनमधल्या अन्य अंतराळवीरांचं अभिनंदन केलं आहे. ॲक्सिओम फोर मोहिमेच्या रूपानं अंतराळ क्षेत्रात भारताच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला असून या क्षेत्रातील भारताच्या क्षमतेचं दर्शन अवघ्या जगाला पुन्हा एकदा झालं आहे, असं डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलं आहे. चीनच्या किंगदाओ इथं झालेल्या शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीमध्ये भारतानं संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला नकार दिला आहे. घोषणापत्रात सीमापार दहशतवादी कारवायांचा उल्लेख नसल्यानं भारतानं नाराजी व्यक्त करत ही स्वाक्षरी करायला नकार दिला. दहशतवाद, कट्टरतावाद आणि अतिरेकी कारवाया हे प्रादेशिक शांतता आणि परस्पर विश्वासासाठी सर्वात मोठे धोके असल्याचं संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी या बैठकीमध्ये सांगितलं. दहशतवाद आणि शांती समृद्धी एकत्र नांदू शकत नाहीत हे लक्षात घेऊनच भारतानं सीमापार दहशतवादाची पायाभूत संरचना मोडण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आत्मरक्षणाचा अधिकार वापरला. दहशतवाद्यांचे तळ आता सुरक्षित नाहीत आणि त्यांना लक्ष्य करायला भारत मागेपुढे पाहणार नाही असा सज्जड दमही राजनाथ सिंह यांनी भरला आहे. शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य राष्ट्रांनी दुटप्पी भूमिका न घेता दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या देशांचा निषेध करावा असं आवाहनही राजनाथ सिंह यांनी केलं आहे.
भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द आणीबाणीच्या काळात समाविष्ट करण्यात आले होते आणि ते कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाचा भाग नव्हते असं सांगत याबाबत फेरविचार करावा असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलं आहे. देशात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी जाहीर झाली. त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त काल नवी दिल्ली इथं आयोजित एका कार्यक्रमात बोलताना संघाचे सरचिटणीस दत्तात्रय होसबाळे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये हे शब्द कधीही वापरले नाहीत. मात्र आणीबाणीच्या काळात हे शब्द जोडले गेले. या मुद्द्यावर नंतर चर्चा झाली, परंतु प्रस्तावनेतून हे दोन्ही शब्द काढून टाकण्याचा कोणताही प्रयत्न करण्यात आला नाही. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हेही उपस्थित होते. ते म्हणाले की आणीबाणी हा देशाच्या इतिहासातला एक काळा काळ होता आणि त्यामुळे लाखो लोकांना त्रास सहन करावा लागला. या काळात लोकांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार झाल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाच्या विविध भागांना जोडणाऱ्या रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये वाढ झाली असून मेक इन इंडिया उपक्रमामुळे देशातलं उत्पादन वाढलं आहे, असं प्रतिपादन रेल्वे आणि जलशक्ती राज्यमंत्री व्ही सोमण्णा यांनी काल चेन्नईतल्या पेरांबूर इथं इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये केलं. आयसीएफ दरवर्षी पन्नास वंदे भारत गाड्यांचं उत्पादन करेल. गेल्या वर्षी या कारखान्यात तीन हजार सातशे डबे तयार करण्यात आले होते आणि यावर्षी चार हजार दोनशे डबे तयार करण्याचं उद्दिष्ट आहे, असंही सोमण्णा यांनी सांगितलं. आवश्यक अटी पूर्ण न केल्याबद्दल देशातल्या तीनशे पंचेचाळीस नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगानं सुरू केली आहे. दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत एकही लोकसभा, विधानसभा निवडणूक किंवा पोटनिवडणूक न लढलेल्या पक्षांची नोंदणी या प्रक्रियेमध्ये रद्द करण्यात येणार आहे. त्यापूर्वी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे आणि त्यांची बाजूही ऐकून घेतली जाणार आहे. भारतासोबत लवकरच एक खूप मोठा करार करण्यात येणार असल्याचं काल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं. अमेरिकेनं चीनसोबत एक करार केला असून लवकरच भारतासोबतही एक मोठा करार होईल. इतर कोणत्याही देशाबरोबर करार केले जाणार नाहीत असं ट्रम्प यांनी ठामपणे सांगितलं. मात्र त्यांनी चीनशी झालेल्या कराराविषयी अधिक माहिती दिली नाही. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. ओडिशामध्ये जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ आणि त्यांची भावंडं ठाकूर बलभद्र आणि सुभद्रा या देवतांच्या रथयात्रेला आज सकाळी पवित्र पुरी शहरामध्ये मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. त्यासाठी जगभरातून हजारो भक्त पुरीमध्ये जमले आहेत. ही रथयात्रा तिन्ही देवतांना त्यांच्या मावशीकडे म्हणजे श्री गुंडीचा मंदिराकडे नऊ दिवसांसाठी घेऊन जाते. बाराव्या शतकातल्या या श्री जगन्नाथ मंदिरातल्या तिन्ही देवतांचे नंदीघोष, तालध्वज आणि देवदालन हे तीन लाकडी रथ तिथल्या सेवकांनी खळ्यातून जगन्नाथ मंदिराच्या सिंहद्वाराकडे आणून दरवाजासमोर उभे केले होते. यात्रेच्या वेळापत्रकानुसार श्री जगन्नाथ मंदिरापासून त्यांच्या संबंधित रथांपर्यंत देवतांच्या भव्य मिरवणुकीचा पहाडी बीजे विधी आज सकाळी साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. गजपती राजा दिव्यसिंहदेव या तीन रथांवर आज दुपारी अडीच ते साडेतीन दरम्यान चेहरा पेहनारा विधी आणि शासकीय स्वच्छता विधी पार पाडतील. त्यानंतर आज संध्याकाळी चार वाजता सध्याच्या अनंत रोडवर रथ ओढायला सुरुवात होणार आहे. जम्मू आणि काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी श्रीनगरमधल्या राजभवनात राजकीय नेत्यांबरोबर काल बैठक घेतली आणि येत्या तीन जुलैपासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठीच्या तयारीबद्दल चर्चा केली. या बैठकीला मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि भाजपा, काँग्रेस, पीडीपीचे पक्षनेतेही उपस्थित होते. संस्कृत भाषा ही जगाचं वैभव असून या भाषेचा तसंच साहित्य आणि संस्कृती यांचा दक्षिण आशियावर मोठा प्रभाव आहे, असं नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी म्हटलं आहे. काठमांडू इथं कालपासून आयोजित करण्यात आलेल्या एकोणीसाव्या जागतिक संस्कृत परिषदेमध्ये राष्ट्रपती पौडेल बोलत होते. पाच दिवस चालणाऱ्या या एकोणीसाव्या जागतिक संस्कृत परिषदेचं आयोजन नेपाळ संस्कृत विद्यापीठानं केलं आहे. जगभरातले अभ्यासक आणि संशोधक यामध्ये सहभागी झाले आहेत. हिंदी ही इतर भारतीय भाषांची प्रतिस्पर्धी नसून सहचर आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल केलं. नवी दिल्ली इथं राजभाषा विभागाच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. प्रशासनानं लोकांच्या भाषेतच कामकाज करायला हवं. जोपर्यंत व्यक्ती तिच्या स्वतःच्या भाषेत व्यक्त होत नाही तोपर्यंत ती गुलामीच्या मानसिकतेतून बाहेर येणार नाही, असंही शहा म्हणाले. दुचाकी वाहनांची संपूर्ण पथकरमुक्ती सुरू राहील, असं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे. दुचाकींवर पथकर लादण्यात येणार असल्याचा कोणताही निर्णय प्रस्तावित नसून काही प्रसारमाध्यमांनी यासंदर्भात प्रसारित केलेलं वृत्त दिशाभूल करणारं असल्याचं त्यांनी सांगितलं. हॉकी इंडिया मास्टर्स करंडक स्पर्धेत पुरुष गटात अंतिम लढत आज महाराष्ट्र आणि तमिळनाडू यांच्यात होणार आहे. आज संध्याकाळी चेन्नई इथं चार वाजता हा सामना होईल. पहिल्या उपांत्य फेरीत तमिळनाडूनं चंदीगडचा तीन शून्य असा पराभव केला, तर दुसऱ्या उपांत्य फेरीत महाराष्ट्रानं ओडिशाविरुद्ध चार एक असा विजय मिळवला आहे. दरम्यान महिलांच्या गटात आज अंतिम सामना ओडिशा आणि पंजाब यांच्यात होणार असून चेन्नईमध्ये आज दुपारी दोन वाजता हा सामना होईल. पहिल्या उपांत्य फेरीत ओडिशानं तमिळनाडूचा चार एक असा पराभव केला, तर दुसऱ्या उपांत्य फेरीत पंजाबनं हरियाणाविरुद्ध तीन दोन असा विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला आहे.
शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. ॲक्सिओम फोर मोहिमेद्वारे शुभांशु शुक्ला यांच्या रूपानं पहिला भारतीय अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात दाखल. शांघाय सहकार्य संघटनेच्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार. मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून सुरू. आणि भगवान जगन्नाथांच्या रथयात्रेला पुरीमध्ये उत्साहात सुरुवात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.